E P S ninety five pension धारकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट म्हणजे E P S ninety five pension धारकांच्या काही मुद्द्यांची चर्चा करण्यासाठी माननीय कमांडर अशोक राऊत असतील किंवा बाकी जे प्रतिनिधी आहेत त्यांनी माननीय पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेट घेण्याचे प्रयास चालू केलेले आहे. नेमकं हे अपडेट काय आहे, काल ते कोणाला भेटले आणि कोणाशी चर्चा झाली, पुढे काय अपडेट होणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर आपल्या चॅनलचे बरेच व्ह्युअर आहेत ते E P S ninety five पेन्शनधारक आहेत, त्यामुळे प्रत्येक E P S ninety five पेन्शनधारकांची जी काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही अपडेट असेल तर आपल्या चॅनलवर खरी जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच E P S ninety five पेन्शनधारकांनी comment केल्या की तुम्ही व्हिडिओ कशाला बनवता, आम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय मिळतच नाही तर व्हिडिओ कशाला बनवता. परंतु त्याचबरोबर बऱ्याच जणांनी हे ह्याही कमेंट केल्या होत्या की तुम्ही रेग्युलर आमच्यापर्यंत जी आहे ती खरी अपडेट पोहोचवता याबद्दल तुमचं धन्यवाद असं सुद्धा कमेंट्स केल्या होत्या. मला एकच सांगायचं आहे की जी अपडेट आहे ती मी तुमच्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवायचं काम करते, परंतु तुम्ही ज्या खोट्या अफवा आहेत, पेन्शन आज वाढणार उद्या वाढणार, ह्या खोट्या अफवा आहेत यावरती तुम्ही जास्त विश्वास ठेवून ते व्हिडिओ तुम्ही जास्त बघता. शेवटी तुमची मर्जी कोणतं तुम्ही व्हिडिओ बघायचं किंवा खऱ्या अपडेट तुम्हाला हवे आहेत का नाही, शेवटी तुमची मर्जी आहे, परंतु अशा वाईट कमेंट करू नका ज्यामुळे आम्हाला डिमोटिवेट होईल. सो विषय आपला आहे आजचा की पंतप्रधानांपर्यंत आता बघा बजेट दोन हजार सव्वीस, एक फेब्रुवारी बजेट दोन हजार सव्वीस, जवळजवळ आज आठ दिवस झाले, मागच्या रविवारी बजेट डिक्लेअर झालं. या बजेटमध्ये बऱ्याच E P S ninety five pension धारकांना अपेक्षा होती की जी E P S ninety five pension धारकांचा मुद्दा आहे तो मुद्दा या बजेटमध्ये तर होऊ शकतो, कारण या वर्षामध्ये E P S ninety five pension धारकांचा जो मुद्दा आहे तो जास्त वेळा उचलून धरला होता किंवा प्रत्येक मंत्र्यांपर्यंत लिखित स्वरूपाचं लेटर गेलं होतं, त्यामुळे एक अपेक्षा होती, परंतु त्या अपेक्षेचा भंग झाला आहे. ई पी एफ ओचा कोणताच मुद्दा, फक्त E P S ninety five नाही तर कोणताच मुद्दा बजेटमध्ये घेण्यात आलेला नाही. आणि त्यानंतर माननीय कमांडर अशोक राऊत यांनी दुसऱ्याच दिवशी एक झूम मीटिंग घेतली होती आणि त्यांनी नऊ, दहा आणि अकरा मार्चचा एक इशारा दिला होता सरकारला की नऊ, दहा आणि अकरा मार्चला असं आंदोलन करणार आहोत आम्ही की आतापर्यंत कधीच इतकं मोठं आंदोलन झालं नसेल असा एक इशारा दिला आहे, दिलाच आहे किंवा देना दिलाच होता, म्हणजे दिला आहे आता. आणि तो ते आंदोलन ते मागं तर घेणार नाहीतच, फिक्स आहे त्यांनी E P S ninety five pension धारकांना रिझर्वेशन सुद्धा करायला सांगितलेलं आहे. नवी दिल्ली जंतर मंतरला हे आंदोलन होणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिली होती. त्यानंतर बघा, काल माननीय कमांडर अशोक राऊत यांनी हेमा मालिनी, अभिनेत्री हेमा मालिनी यांच्याकडे प्रयास केला आहे की आम्हाला एक रिक्वेस्ट केली आहे की आम्हाला पंतप्रधानांशी भेट करून द्या. म्हणजे पंत मागे हेमा मालिनी यांनीच त्यांना पंतप्रधानांशी भेट करून दिली होती, म्हणून त्यांनी रिक्वेस्ट केली आहे काल जाऊन की आम्हाला हेमा आम्हाला पंतप्रधानांशी जी भेट आहे ती आमची करून द्या, आम्हाला आमच्या E P S ninety five pension धारकांसंदर्भात बोलायचं आहे, चर्चा करायची आहे, आम्हाला काही निर्णय आहे तो आम्हाला फायनल निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे आम्ही आता सर्वांची भेट घेतलेली आहे. वित्तमंत्री असतील, श्रम मंत्री असतील, लिखित स्वरूपाचे लेटर दिलेले आहेत किंवा बाकीचे रस्ते व सडक मंत्री, रस्ते व वाहतूक मंत्री आहेत नितीन गडकरी यांची सुद्धा भेट झालेली आहे. सर्वांची आम्ही भेट घेऊन झालेले आहेत, सर्वांना आम्ही लिखित स्वरूपाचे लेटर दिलेले आहेत आणि आता आमची फायनल भेट ही आम्हाला पंतप्रधानांबरोबर करायची आहे. म्हणून काल रिक्वेस्ट करण्यासाठी माननीय कमांडर अशोक राऊत, त्यानंतर महासचिव वीरेंद्र सिंग रजावत असतील, मुख्य समन्वय रमाकांत नरगुड असतील, तसेच राष्ट्रीय सचिव रमेश बहुगुणा असतील, सुरेश डंगवाल असतील, दिल्ली प्रदेशाध्यक्ष पी एस राणा असतील, हे सर्वजण काल माननीय अभिनेत्री हेमा मालिनी यांना भेटायला गेले होते आणि त्यांनी त्यांना सुद्धा लिखित स्वरूपाचं लेटर दिलेलं आहे. आणि आमचं हे एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्हा तुम्ही आमचे जी भेट आहे ती पंतप्रधानांबरोबर करून द्या. त्यावेळी हेमा मालिनी यांनी सुद्धा हे सांगितलं आहे की मी नक्कीच तुमच्या या अगोदर मी तुमच्यासाठी पॉझिटिव्ह होते, म्हणजे तुमच्यासाठी की या अगोदरही पंतप्रधानांची भेट ही हेमा मालिनी यांनीच करून दिली होती आणि आता सुद्धा नक्की करून देईल असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी विनोद तावडे यांना एक लिखित स्वरूपाचं लेटर लिहिलेलं आहे. म्हणजे माननीय हेमा मालिनी यांनी विनोद तावडे यांना लिखित स्वरूपाचं लेटर लिहून E P S ninety five pension धारकांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची भेट सुद्धा करून दिलेली आहे. त्यांच्या मार्फत आता जे प्रधानमंत्री आहेत माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर भेट करून देण्याची रिक्वेस्ट माननीय हेमा मालिनी यांनी माननीय विनोद तावडे यांना केलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची ही कालची अपडेट आहे. या अगोदरचं तुम्ही पाहिलं तर ती मी त्याच्यावरती सेपरेट एक व्हिडिओ परवा केला होता की माननीय सडक रस्ते व वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना सुद्धा नांदेडच्या अध्यक्षांनी, जे नांदेडचे प्रमुख आहेत ई पी एसचे, त्यांनी लेटर लिहिलं होतं की सर्व लेटरमध्ये सांगितलं होतं आणि सांगितलं होतं की आमच्या या मागण्या पूर्ण कराव्यात, लवकरात लवकर पूर्ण कराव्यात असं मागणी माननीय नितीनजी गडकरी यांना केली होती. आणि त्यांनी सुद्धा हा मुद्दा पॉझिटिव्ह घेऊन माननीय नितीन गडकरी यांनी स्वतः एक लेटर, एक पेजचं लेटर तयार केलेलं आहे की त्यांनी त्यामध्ये सांगितलं होतं की जे E P S ninety five पेन्शनधारक आहेत, या पेन्शनधारकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती तुम्ही अभ्यास करून त्यांची जे उचित मागण्या आहेत त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी असं सुद्धा माननीय नितीनजी गडकरी यांनी काल सांगितलेलं आहे. त्याचा सेपरेट एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता, त्याची जी कॉपी आहे दुसरी E P S ninety five पेन्शनधारकांच्या प्रतिनिधींनी जी कॉपी दिली होती ती सुद्धा त्याच्याशी अटॅच करून श्रम मंत्र्यांना पत्र हे नितीनजी गडकरी यांनी दिलेलं आहे. शिवाय हेमा मालिनींनी सुद्धा रिक्वेस्ट केलेली आहे विनोद तावडे यांना. आता विनोद तावडे हे प्रधानमंत्री यांच्याबरोबर भेट करून देणार आहेत. सो अतिशय महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ होता की आता प्रधान मंत्र्यांपर्यंत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत सुद्धा तुमची ही मागणी जाणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह जे रिप्लाय आहे त्याचा कुठेतरी संकेत दिसत आहे, तो मिळावा एवढीच अपेक्षा. सो तुमचं यावरती काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. तुम्हाला E P S ninety five पेन्शनधारकांचे ज्या ज्या अपडेट आहेत त्या अपडेट या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वेळी तुम्हाला सांगण्याचं काम हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. तुम्हाला मी आता या आठवड्यातील बजेट नंतर काय काय अगदी इतक्या फास्ट अपडेट झालेले आहेत बघा. बजेट नंतर बरेच जण कमेंट्स करत आहेत की अशोक राऊतांचाच काही काळा धंदा चालू आहे का, म्हणजे पण असं नाही, कारण बजेट नंतर तुम्ही बघितलं तर त्यांनी बऱ्याच जणांबरोबर मीटिंग घेतलेले आहेत. म्हणजे या ज्येष्ठ नागरिक वयात सुद्धा इतक्या मीटिंग घेणं किंवा इतकं धावपळ करणं ही इतकं सोपं नाही, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांनी बऱ्याच जणांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत. हेमा मालिनी असतील किंवा वित्तमंत्री असतील, श्रम मंत्री असतील, बऱ्याच जणांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत. नवी दिल्लीमध्ये ते गेलेले आहेत. शिवाय जे आंदोलन करायचं आहे त्याचा सुद्धा आराखडा, त्यासाठी दोन परमिशन लागतात, पोलिसांची आणि मंत्री सरकारची परमिशन लागते, ते सुद्धा काढण्याचं त्यांचं काम चालू आहे. त्यामुळं इतकं सगळं चालू आहे, त्यामुळं असंही म्हणू शकत नाही. त्यामुळे वाईट कमेंट्स कोणीही करू नका. तुम्हाला पेन्शन वाढण्याशी मतलब आहे, कारण एखादा जर पुढे जात असेल, एखादा जर प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांना मागं खेचण्याचं काम कधीच करू नये, कारण तो सगळ्यांच्या फायद्यासाठी करत आहे आपल्याला दिसत आहे. कारण लिखित स्वरूप, तोंडानं बोलणं आणि लिखित स्वरूपाची लेटर देणं यात खूप मोठा फरक असतो. आणि त्यांनी या या वर्षभरात हेच काम केलेलं आहे की लिखित लेटर बऱ्याच मंत्री असतील, बऱ्याच म्हणजे जवळजवळ सर्व मंत्र्यांना, वित्तमंत्री, श्रम मंत्री असतील, बाकीचे आता रस्ते व वाहतूक मंत्री आहेत त्यांना सुद्धा दिलेला आहे. परत बाकी आता पंतप्रधानांपर्यंत सुद्धा पोहोचणार आहेत. त्यांनी ती जे प्रयास आहे ते प्रयास चालू केलेले आहे. त्यामुळे तुमचं यावरती काय मत आहे ते पॉझिटिव्ह रिप्लाय देत जावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.